शुभम भवतु मंगलम, शुभम भवतु मंगलम, शुभम भवतु मंगलम.
बघ बघ आया.
आशीर्वाद आहे.
हे आई, तुझ्या चरणी साष्टांग.
आयुष्यमान भव, सौभाग्यवती.
आई, ध्यानी मनी चिंतने आसने शयने भोजने रयने तुला मी भजिल पूजिल एवढेच तर लक्ष्मी व्रतही जीवनात आचरणात आणलं.
हा, बरोबर.
असं असताना सुद्धा आमच्या जीवनात गोंधळ का?
याला कारण तुझी पत्नी माधवी.
मी ही कशाई
कारण तू केलायस तो या लक्ष्मीचा अपमान केलाय.
नाही आहे. असं मी काही आणि मुद्दाम केलं नाही आणि नकळतपणे माझ्या हातून काही घडलं असेल तर मला त्याची कल्पना नाही आई.
आठवतो प्रसंग.
कोणता?
तुमच्या जीवनात तुम्ही लक्ष्मी व्रत आचरणात आणला. तो दिवस होता तो मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणजे व्रताच्या उद्यापनाचा दिवस.
हो.
आणि त्या दिवशी तू राज्यातील सर्व सुवासिनींना कुंकुमार्चनासाठी म्हणजे हळदी कुंकवासाठी निमंत्रित केलं होतं.
केलं होतं.
सर्व सुवासिनी स्त्रिया उपस्थित होत्या आणि त्यांच्या समेत एक गरीब स्त्री म्हणजे यांची पत्नी कमल तिथपर्यंत आली होती.
होती.
मग त्या कमलच्या बाबतीत काय घडविलं?
आई, हळदी कुंकू सर्वांना द्यावं म्हणून निमंत्रण दिलं होतं, पण प्रथम आप्तेष्ट नातेवाईक यांना मी हळदी कुंकू देत होते आणि तदनंतर राज्यात असणाऱ्या सर्व दासींना देणार होते.
हा हा,
पण तिची इच्छा त्याच वेळी तिला हळदी कुंकू द्यावं, पण मी नकार दिला. ती ऐकेना, पुन्हा पुन्हा मध्ये येऊ लागली, म्हणून रागाच्या भरात हाती असणारा तो कुंकवाचा करंडा मी तिच्यावर उधळून लावला.
काय अपराध होता त्या निष्पाप जीवाचा? तिने तर तुझ्याजवळ बोटभर कुंकवाचं लेणं मागितलं होतं, पण ते तू तिला दिल्यानंतर नकार दिला.
हो.
जो हळदी कुंकवाचा करंडा तिनं तुझ्या हाती दिला तो तू उधळून लावलास. ते कुंकू तू मातीमोल केलंस, त्या कुंकवाचा अपमान केलास. एवढंच नव्हे, त्या सुवासिनी स्त्रीचा सुद्धा अपमान केलास.
अगं सुवासिनी स्त्री कोणी असू दे, सुवासिनी स्त्री सामान्य जरी असली तरी सुवासिनी स्त्री म्हणजे प्रत्यक्ष या लक्ष्मीचं स्वरूप. मग तू त्या सामान्य सुवासिनीचा अपमान केला नाहीस, अपमान केलास तो या लक्ष्मीचा केलास. म्हणून या लक्ष्मीचा प्रकोप तुमच्या जीवनात झाला आणि तुमच्या राज्यातून लक्ष्मी निघून गेली आणि अवदसेनं तिथं प्रवेश केला, म्हणून ही तुमची दयनीय स्थिती झाली.
आई, माझी बायको चुकली कळाली ग, पण आई सांग ना, हळद आणि कुंकू याच्यात एवढं काय महत्व लपलंय जेणेकरून तू आमच्यावर रुष्ट झालीस?
आहे ना महत्व, कारण हळद आणि कुंकू तर चिमूटभर आहे, पण या चिमूटभर कुंकवाची महती मात्र अपरंपार आहे.
हा.
एक महाराणी असून सुद्धा क्षणभर तिला त्याचा विसर पडला, म्हणून आज मी त्याची तुम्हाला जाणीव करून देते.
कशा प्रकारे?
ऐका, स्त्रीच्या जीवनात 16 संस्कार घडले जातात आणि या 16 संस्कारात महत्वाचा आणि पवित्र संस्कार म्हणजे लग्न संस्कार.
हा. हो.
आणि या लग्न संस्काराची जी सुरुवात होते ना, ती हळदीपासून होते.
हा. आई, ही सुरुवात हळदीपासूनच का?
कारण हळद ही सर्वात पवित्र आहे.
हा.
आयुर्वेदातील सर्व वनौषधींचे गुण फक्त एकट्या हळदीत सामावलेले आहेत. स्त्रीचं लग्न होताच ते कोणातरी पुरुषाच्या जीवनात प्रवेश करते. मग तिनं तो प्रवेश करीत असताना शुद्ध मनानं आणि पवित्र देहानं प्रवेश करावा म्हणून तिच्या सर्व अंगाला हळद चर्चित केली जाते, जेणेकरून तिच्या अंगी असणारे दोष निघून जातील आणि शुद्ध मनानं आणि पवित्र देहानं ती आपल्या नवऱ्याच्या जीवनात प्रवेश करेल आणि त्यांचा संसार आनंदाचा सुखाचा होईल त्यामागची भावना. म्हणून त्या हळदीला तेवढं महत्व ठेवलं आणि कुंकवाच्या ठिकाणी तिला स्थान देण्यात आलं. लग्न होताच नवरा आपल्या नावाचा लाल रंगाचा सिंदूर आपल्या पत्नीच्या मळवटी भरत असतो,
आई, तो सिंदूर लाल रंगाचाच का?
कारण ते सूर्याचं प्रतीक आहे.
हा.
आभाळाच्या भाळावर उगवणारा सूर्य हा रक्तवर्ण लाल आहे. तो स्वयंप्रकाशित सतेज आहे, तो अखंड अक्षय आहे, त्याचा कधीही क्षय होणार नाही. म्हणून त्या सूर्याप्रमाणे स्त्रीच्या मस्तकी असणार ते सौभाग्याचं लेणं सदैव सतेज राहावं, सूर्याप्रमाणे ते अखंड अक्षय राहावं, चिरकाल टिकावं, ही त्यामागची भावना. म्हणून ते सूर्याचं प्रतीक असणारं लाल रंगाचं कुंकू स्त्रीच्या मस्तकी लावलं जातं.
हा.
पण हा जो कुंकवाचा मळवट भरला जातो ना, तो स्त्रीच्या केसाच्या भांगेतच भरला जातो.
तो केसाच्या भांगेतच का?
कारण स्त्रियांच्या केसांना सदैव वाढ असते आणि त्या केसाच्या वाढीप्रमाणे नवऱ्याच्या आयुष्याची मर्यादा सदैव वाढत राहावी त्यामागची मनोभावना. म्हणून जो कुंकवाचा मळवट भरला जातो तो स्त्रीच्या केसाच्या भांगेतच भरला जातो. आता या हळद आणि सिंदुरात समेत सामळ दिसतो, तो म्हणजे तांदूळाचा.
हा. तो कशासाठी?
तांदूळ हे मांगल्याचं प्रतीक आहे.
प्रत्येक शुभकार्यात तांदूळ उपस्थित असतो, कारण ते शुभकार्य कोणतेही विघ्न नेता निर्विघ्नपणे पार पाडावी त्यामागची भावना.
हम्म.
मग या तांदूळानं जर का स्त्रीच्या जीवनात प्रवेश केला असेल तर तिच्या संसारात कोणतेही विघ्न नाही येता, तिचा संसार आनंदानं सुखाचा भरेल, तिच्या संसारात नेहमी शुभकार्य सुमंगल घडेल.
हा.
म्हणून त्या तांदूळाला तेवढं महत्व ठेवलं आणि कुंकवाच्या ठिकाणी त्यांना स्थान दिलं. म्हणून हळद, सिंदूर आणि तांदूळ मिश्रित चिमूटभर कुंकू सुवासिनी स्त्रीचा सौभाग्याचा पहिला अलंकार म्हणून ते तिच्या मस्तकी लावलं जातं.
ते मस्तकीच का?
कारण सुवासिनी स्त्री म्हणजे देवीचं स्वरूप, तिच्या अंगी नारीतत्व सामावलेलं असतं आणि हे नारीतत्व स्त्रीच्या भालपटी असतं.
हा. हम्म.
ज्यावेळी एखादी सुवासिनी स्त्री समोरच्या सुवासिनी स्त्रीच्या मस्तकी ज्यावेळी कुंकुमार्चन करते ना, त्यावेळी तिच्या अंगी असणारे ते दैवी तेज नारीतत्व जागृत होतं आणि नकळत तिच्या मुखातून वागेश्वरी निघते, ती म्हणजे सौभाग्यवती भव.
हा.
प्रत्येक सुवासिनी स्त्रीला याच आशीर्वादाची अपेक्षा असते, कारण तिचं सौभाग्य निरंतर राहावं ही प्रत्येक सुवासिनी स्त्रीची इच्छा. मग एखाद्या सुवासिनी स्त्रीनं जर समोरच्या सुवासिनी स्त्रीच्या मस्तकी ते बोटभर कुंकू लावलं ना, तर तो आशीर्वाद तिला प्राप्त होतो आणि तो तिच्या सौभाग्यासाठी फलदायक ठरतो.
हम्म.
आता काही सुवासिनी स्त्रिया आपल्या घरी कुंकुमार्जनाचा म्हणजे हळदी कुंकवाचा समारंभ ठेवतात.
हा. हो.
तो समारंभ कोणत्याही मोठेपणासाठी किंवा कोणत्याही दिखाव्यासाठी नसावा,
हम्म. मग कशासाठी असावा?
कारण ते हळदी कुंकवाचं लेणं घेण्यासाठी.
हा.
अनेक सुवासिनी स्त्रिया एकाच वेळी त्या एकट्या सुवासिनी स्त्रीच्या घरी उपस्थित असतात आणि ते एकटी सुवासिनी स्त्री दारी आलेल्या सर्व सुवासिनी स्त्रियांना एकाच वेळी ते कुंकुमार्चन करते.
हम्म.
आता या दारी आलेल्या सुवासिनी स्त्रिया म्हणजे देवीचं स्वरूप.
हम्म.
मग या देवी समान सुवासिनींना हे जर का कुंकुमार्चन केलं असेल ना, तर एकाच वेळी त्या सर्व देवी समान सुवासिनींचा आशीर्वाद त्या एकट्या सुवासिनीला मिळतो आणि तिच्या मनात कोणती जरी इच्छा असली तरी त्या दैवी तत्वाच्या आशीर्वादाने ती परिपूर्ण होते. म्हणून दैवी तत्वाचा मान राखण्यासाठी आणि सुवासिनीचा सन्मान ठेवण्यासाठी हा हळदी कुंकवाचा समारंभ ठेवला जातो.
हम्म.
पण हे हळदी कुंकू वाहत असताना एखाद्या सुवासिनीची ओटी भरली जाते.
हा. हो.
ओटी भरणे म्हणजे समोरच्या व्यक्तीला मोठेपणा देणं असा त्याचा अर्थ नाही.
मग
ओटी भरणे म्हणजे समोरच्या व्यक्तीला शरण जाणे आणि स्वतःच्या सुखाची मागणी करणे.
ती कशी काय?
ज्यावेळी सुवासिनी स्त्रीची ओटी भरली जाते तेव्हा तिच्या ओटीत जेव्हा नारळ ठेवला जातो ना, तरी तो 5 वेळा स्पर्श करूनच तिच्या ओटीत ठेवला जातो.
हा. तो स्पर्श पाच वेळाच का?
कारण स्त्रीच्या उदरात पंचतत्व सामावलेली असतात आणि ही पंचतत्व स्त्रीच्या ओटीपोटी असतात.
हा.
ही पंचतत्व स्त्रीच्या ओटीपोटी असल्यामुळे स्त्री 9 महिने गर्भ आपल्या उदरात धारण करू शकते.
हम्म.
म्हणून फक्त स्त्रीच आई होऊ शकते, पुरुष कधीही आई होऊ शकत नाही. हे त्या स्त्रीला मिळालेलं वरदान आहे.
हम्म.
मग ज्यावेळी या 5 वेळा स्पर्श तिच्या ओटीपोटाला होतो ना, त्यावेळी तिच्या उदरात असणारे ती पंचतत्व जागृत होतात आणि या पंचतत्वांचा आशीर्वाद त्या ओटी भरणाऱ्या सुवासिनी स्त्रीला मिळतो.
हा. हम्म.
आणि तिच्या मनात जर का कोणती इच्छा असेल तर ती त्या पंचतत्वांच्या आशीर्वादानं पूर्ण होते. म्हणून कोणत्याही सुवासिनी स्त्रीची ओटी भरत असताना जेव्हा तिच्या ओटीत नारळ ठेवला जातो त्यावेळी तो 5 वेळा स्पर्श करून ठेवला जातो. पण ही जी ओटी भरली जाते ना, ती निदान 2 नारळाची तरी भरावी.
हा. ही ओटी दोन नारळांचीच का?
कारण ज्यावेळी एखाद्या देवीची ओटी भरली जाते त्यावेळी ती 5 नारळाची भरली जाते, निदान 2 नारळाची तरी भरलीच जाते.
हा. हो, अगदी खरं.
मग ज्यावेळी 2 नारळ देवीच्या ओटीत ठेवले जातात ते पुनश्च देवीच्या ओटीतून एक नारळ ओटी भरणाऱ्या सुवासिनी स्त्रीच्या ओटीत दिला जातो.
हा. तो का म्हणून?
तो त्या देवीचा प्रसाद, देवीचा आशीर्वाद असतो.
हम्म.
आता सुवासिनी स्त्री म्हणजे देवीचं स्वरूप.
हा.
मग या देवी समान सुवासिनीच्या ओटीत जर का 2 नारळ ठेवले असतील तर त्यातील एक नारळ ओटी भरणाऱ्या सुवासिनी स्त्रीच्या ओटीत दिला जाईल आणि त्या देवी समान सुवासिनीचा आशीर्वाद तिला मिळेल.
हा.
म्हणून कोणत्याही सुवासिनी स्त्रीची ओटी भरत असताना ती निदान 2 नारळाची तरी भरावी.
हम्म.
पण ज्यावेळी एखाद्या स्त्रीला सुवासिनीचं म्हणजे सौभाग्यवतीचं मरण येतं ना, त्यावेळी मात्र तिची ओटी एका नारळानंच भरली जाते.
हा. हा. ती ओटी एका नारळाचीच का?
कारण जन्मभर त्या स्त्रीनं सौभाग्याचं वाण मागितलेलं असतं आणि ज्यावेळी तिला मरण येतं त्यावेळी ते सौभाग्याचं वाण आपल्या ओटीत घेऊन ती स्वर्गलोकी जाते.
हा. हम्म.
अशा स्त्रीजवळ ते सौभाग्याचं वाण घेता येत नाही आणि तिच्याजवळ मागताही येत नाही. म्हणून त्या सुवासिनी स्त्रीची ओटी एका नारळानंच भरली जाते. हा या हळदी कुंकवाचा महिमा होता. मी सर्व सुवासिनींना एवढंच सांगेन, तुमच्या दारी आलेली सुवासिनी स्त्री कोणी असू दे, गरीब श्रीमंत उचनी नदीन कुणी जरी असली तरी तिचा कधी अपमान करू नका. तिला वाईट अपशब्दानं कधीही कुणी बोलू नका.
कारण तुमच्या दारी आलेली सुवासिनी स्त्री ही सामान्य स्त्री नसून प्रत्यक्ष ही लक्ष्मी असते. म्हणून त्या सुवासिनी स्त्रीला तुम्ही काही दिलं नाही तरी चालेल, पण तिच्या मस्तकी बोटभर कुंकू लावायला मात्र कोणीही विसरू नका. कारण ज्यावेळी बोटभर कुंकू त्या सामान्य सुवासिनी स्त्रीच्या मस्तकी लावाल ना, ते माझ्यापर्यंत पोहोचेल आणि या लक्ष्मी कृपेनं तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर, गृह, वाहन, संतती, संपत्ती सारच सौख्य लाभेल. हा माझा शुभमंगल आशीर्वाद आहे. शुभमंगल आशीर्वाद आहे.
आई, बरं झालं आज तू इथपर्यंत आलीस, तुझं दर्शन आम्हाला झालं आणि त्याहीपेक्षा मी स्वतःला भाग्यवान समजेन.
हा.
माझ्या हातून चूक घडली, फार मोठी चूक घडली, अनर्थ घडला, मी अपराधी आहे. पण खरंच एका अर्थानं बरं झालं तो अपराध माझ्या हातून घडला. आणि तो जर का अपराध घडला नसता, त्या दासीचा मी अपमान केला नसता, तर तुझं दर्शन आई मला झालं नसतं. त्याहीपेक्षा प्रत्यक्षानं तुझं दर्शन आणि तुझ्या मुखातून मला एकटीला नव्हे, राज्यातील प्रत्येक व्यक्तीला, सुवासिनीला, सर्वांना या हळदी कुंकवाचं महत्व सुद्धा कळलंय.
आणि याला कारण तुम्ही आचरणात आणलेला लक्ष्मी व्रत, म्हणून त्या लक्ष्मी व्रताची मला फलश्रुती तुमच्या जीवनात द्यायची आहे.
कशा करता?
म्हणून तुमच्या भक्तीची पुण्याई आणि आमचं दैवी तत्व याची सांगड घालून मी तुमचं गेलेलं वैभव पुन्हा आणायला.
आई, हा
आमचा वैभव देशीलच ग, पण आमचं वैभव खरं काय असेल तर आमची कन्या वैभवी, तीच वैभवी आई आम्हाला कोणाशी हवी ग.
काय ते? हा. शोभदार खरे आई बाप. अरे दगडाच्या मूर्तीला सोन्याचा निते नेत्र लावले तर त्याच्यातून अश्रू येत नसतात. अश्रू येतात ते काही नसलेल्या आईबापाच्या नेत्रातून. आज कन्येचा विरह तुम्हाला सहन होत नाही म्हणून तिची याचना तुम्ही करता. तुमची कन्या तुम्हाला हवी ना?
हो, काय?
ठीक.
वा!
आवली
अहो द्या ना हो माझी बाळ, अहो द्या हो, नाही म्हणू नका. देव,
कोप मारू मारून मेलं तेव्हा कोण येऊ ना.
आम्ही सुद्धा खूप रडत होतो.
होय, रडा होता.
ही कन्या त्यांचीच आहे.
आहे मी तुका आधीच सांगते हा, मी माझा पाय हंका देऊचही नाही.
काय ते? गावकर दादा, हिच्या जन्माचे आईबाप हे तुम्ही संगोपन करून कर्माचे बाप झालात म्हणून तिच्याबद्दल तुम्हाला ओढ निर्माण झाली. पण एका धेनू वासराची ताटातूट करू नका, कारण या बाळेला सांप्रत आईच्या पाण्याची गरज आहे.
द्या हो.
तेव्हा तिचं बाळ तिच्या ओटीत द्या.
द्या हो.
तुम्हाला जेव्हा गरज वाटेल ना तेव्हा तुम्ही त्यांच्यापर्यंत जा.
हो, काय आमच्या राहिला तरी चालेल.
काय झालं?
इथंच राहा.
कायमचा.
इथंच राहा.
एका मोकळा केले, दुसरा घेऊन माका मोकळं करून तयार द्या द्या.
मग आठवण येईल तेव्हा जा.
काय बाई हसता ती बघा.
असू दे.
तयार काय
दुसरं लग्न करून देऊया तुमचं.
हिरा माझी काळजी करू नको.
पण आई, आमची कन्या यांच्याजवळ.
हा जंबासुराचा मायाजाल.
काय?
जंबासूर.
हा त्यानं जिचं भाकीत करण्यासाठी ब्राह्मणांना निमंत्रित केलं होतं. त्याच्या मुखातून असत्य भाष्य त्यानं वदविलं आणि तुला या कन्येचा त्याग करावा लागला.
आई, कोणी जंबासुरानं मायाजाल ठेवलं, क्रोधाने पेटल्या सूळ भावनेनं अगदी त्याला.
हा.